गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीतील नागरिकशास्त्राचा अभ्यास करतोय. पाठ क्रमांक 5, कुटुंबातील मूल्य. यामध्ये आपण निर्णय घेणे, प्रामाणिकपणा, स्त्री पुरुष समानता, सहिष्णुता अशा विविध मुद्द्यांचा अभ्यास करणार आहोत. तर मला या ठिकाणी एक सांगा पाहूत, एक प्रश्न दिलेला आहे तुम्हाला. तुमच्या कुटुंबात सहलीला जाण्याचा निर्णय कसा घेतात? आता समजा तुम्हाला सहलीला जायचं आहे आणि तुम्ही जर घरी जाऊन तसं सांगितलं तर त्यावर काय चर्चा होते किंवा निर्णय कसा घेतात? तर निर्णय सगळ्यांच्या विचाराने घेतात का आईबाबा फक्त घेतात का तुम्हाला पण माहिती विचारतात, निर्णयामध्ये सामील करून घेतात? हे सगळं तुम्ही या ठिकाणी सांगायचं आहे ना. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असणार आहे. निर्णय घेण्यात सहभाग. कुटुंबात आपण सर्वजण एकत्र राहतो, म्हणजेच प्रत्येकाच्या आवडीनिवडी कशा असतात, वेगवेगळ्या असतात आणि विचार मतभेदही असतात. आपण इतरांपेक्षा वेगळे असतो आणि असले तरी अनेक बाबतीत आपले विचार आणि मते इतरांशी जुळू शकतात. जरी आपण वेगवेगळे असलो, आपले विचार वेगवेगळे असले तरी एकमेकांशी ते जुळूसुद्धा शकत. आपल्याला एकमेकांविषयी प्रेम व आपुलकी असते. आपण परस्परांची काळजी घेतो, विचारपूस करतो आणि घरातील कोणतीही गोष्ट ठरवताना एकमेकांना विचारतो. परस्परांशी बोलून सर्वांना पटतील असे निर्णय आपण घेत असतो आणि अशा पद्धतीने आपण कुटुंबातील सर्वजण निर्णय घेण्यामध्ये सहभागी होत असतो. आता निर्णय घेण्यामध्ये सर्वजण सहभागी झाल्यामुळं काय होतं, तर एकमेकांना विचारून निर्णय घेतल्याने त्या विषयावर चर्चा होऊन सर्व बाजू समजतात. सर्वांना विचारल्यामुळे काय होतं, सगळ्यांची मतं या ठिकाणी आपल्याला समजतात. आपल्याला काय वाटते हे सांगण्याची प्रत्येकाला संधी मिळते. सर्वांचा सहभाग घेतल्यामुळे प्रत्येकाला या ठिकाणी मत मांडण्याचं स्थान मिळतं किंवा संधी मिळते. घरात आपल्या मताला महत्त्व दिले जात आहे हे पाहून आपल्याला कुटुंबाबद्दल अधिक जवळीक वाटू लागते. आपल्या मताला सुद्धा घरात काहीतरी स्थान आहे हे पाहून आपल्याला सुद्धा आनंद वाटतो. कुटुंबातील काही निर्णय जसा आपला सहभाग असतो तसाच तो आपल्या सार्वजनिक प्रश्नाबाबतही असतो. वृत्तपत्रात अनेक लोकसभांच्या किंवा काही बातम्या वाचतो आपण. काही अशी प्रतिनिधिक बातम्यांचा सारांश खाली दिलेला आहे. म्हणजेच जसं आपण आपल्या घरातल्या निर्णयात महत्त्वाचे असतो तसंच आपल्या समाजाच्या किंवा आपल्या देशाच्या राज्यकारभारामध्ये सुद्धा आपले निर्णय महत्त्वाचे असतात. त्या ठिकाणी काही थोड्या बातम्या दिलेल्या आहेत. महानगरपालिकेच्या अंदाजपत्रकात नागरिकांचा सहभाग, खर्च कोणत्या बाबीवर करावा हे नागरिक ठरवणार. शहराचा विकास आराखड्यात सुधारणा सुचवण्यासाठी नागरिकांची गर्दी. 6 गावांना जोडणाऱ्या रस्त्यांचे उद्घाटन, गावकऱ्यांना आनंद. रस्त्याचा निर्णय व्हावा म्हणून 6 गावांचा नागरिकांचा एकत्रित प्रयत्न. म्हणजे अशा काही सार्वजनिक निर्णयाच्या बातम्या आहेत, म्हणजे ज्या वर्तमानपत्रात येत असतात आणि आपण पाहत असतो. म्हणजेच या ठिकाणी आपला नागरिकांचा प्रत्यक्षरित्या सहभाग आहे. म्हणजे ज्याप्रमाणे आपलं मत घरामध्ये विचारात घेतलं जातं तसंच देशाचा कारभार पाहण्यासाठी सुद्धा आपलं मत विचारात घेणं आवश्यक असतं आणि प्रत्येक ठिकाणी घेतलं जातं आणि हे आपल्यालासुद्धा माहिती असायला हवे.
आपल्या परिसरात अनेक छोटे छोटे बदल व्हावेत असे आपल्याला वाटत असते. परिसरातील बदलांविषयीचे निर्णय सर्वांनी मिळून घेणे हे हिताचे असते. आपण निवडून दिलेले सरकार सार्वजनिक प्रश्नाबाबत निर्णय घेत असतं आणि सरकारने घेतलेला एखादा निर्णय अयोग्य वाटल्यास त्याबाबत आपण आपलं काय करू शकतो, मतसुद्धा मांडू शकत असतो आणि मत नोंदवू शकत असतो. अशा प्रकारे निर्णय प्रक्रियेत आपण सहभागी होत असतो. म्हणजेच जरी शासनाच्या हातात आपले सर्व निर्णय घेण्याचं सूत्र असले तरीसुद्धा एखादा निर्णय आपल्याला पटत नसेल किंवा तो आपल्याला आपल्या हिताचा नसेल तर आपण त्याबद्दल आक्षेपसुद्धा घेऊ शकतो. आता या ठिकाणी तुम्हाला एक मुद्दा दिला विचार करण्यासाठी. कुटुंबातल्या निर्णयात अवश्य सहभागी व्हा. केवळ इतरांचे म्हणणे ऐकून आपले मत बनवू नका. आपल्याला जे म्हणायचे आहे त्यावर आपले मत मांडा. म्हणजेच आपण सुद्धा विचार करून आपली मतं मांडायला शिकायचं आहे. प्रामाणिकपणा व अप्रामाणिकपणाचे परिणाम. आता प्रामाणिकपणा आणि अप्रामाणिकपणा म्हणजे काय, तर आपण खरेपणाने वागणं आणि खोटेपणाने वागणं यामध्ये काय फरक पडतो किंवा त्यामुळं काय परिणाम घडतात. आपल्या हातून बऱ्याच वाईट गोष्टी घडत असतात. कधी चुकाही होतात. एखादी चूक झाल्याचे लक्षात आल्यास त्याविषयी आईवडिलांशी, भावंडाशी, मित्रमैत्रिणीशी मोकळेपणाने बोलावे. आपल्या सर्वांच्याच हातातून काही ना काही चुका घडत असतात आणि ह्या चुका आपण प्रामाणिकपणे कबूल करायच्या असतात किंवा या चुकांविषयी आपल्या आईबाबांशी, मित्रमैत्रिणीशी बोललं पाहिजे. यातून आपला प्रामाणिकपणा दिसून येतो. त्याचबरोबर आपले काम सचोटीचे करणेही आवश्यक असते आणि आपले काम व्यवस्थितपणे करणेसुद्धा आवश्यक आहे. नात्यांमधील परस्पर विश्वास कसोशीने जपणे व कोणाचीही फसवणूक न करणे हे सुद्धा प्रामाणिकपणाचे लक्षण आहे. प्रामाणिकपणानं, खरेपणानं नातं टिकवून ठेवणं आणि कोणाचाही विश्वासघात न करणं हे सुद्धा प्रामाणिकपणाचंच लक्षण आहे. प्रामाणिकपणा आपल्याला निर्मय बनवतो किंवा निर्भय बनवतो आणि याउलट अप्रामाणिकपणाने वागल्यास आत्मविश्वास कमी होतो. म्हणजे आपण खोटेपणाने वागलो तर आपला आत्मविश्वास कमी होतो. तसंच कुटुंबात आणि सार्वजनिक जीवनातही आपण अप्रामाणिकपणे वागलं तर आपल्याला त्याचा त्रास सहन करावा लागतो. कुटुंबात तसेच आपल्या सार्वजनिक जीवनातही आपण प्रामाणिकपणेच वागलं पाहिजे. प्रामाणिकपणे किंवा प्रामाणिक व्यक्तीबद्दल सर्वांनाच आदर वाटतो आणि प्रामाणिकपणा ही आपली ताकद असते. तेव्हा आपण सुद्धा नेहमी खरेपणाने वापरायचे, आपलं वावरायचे किंवा वागायचे. जेव्हा आपली चुका होतात तेव्हा आपण त्या चुका आपल्या प्रामाणिकपणे कबूल केल्या पाहिजे. सार्वजनिक जीवनातील प्रामाणिकपणा. सार्वजनिक जीवनातही प्रामाणिकपणा असल्यास सार्वजनिक सेवा सुविधा आपल्या अधिक चांगल्या प्रकारे मिळतील. बस किंवा रेल्वे विना तिकीट प्रवास केल्याने काय होईल? आपली वाहतूक व्यवस्था तोट्यात चालेल आणि काही दिवसांची बंद पडू शकेल. बघा, म्हणजे आपण एखाद्या वेळेस विचार करतो की माझ्या एकट्याने तिकीट नाही दिलं मग काय फरक पडतो, पण हे आपलं खोटेपणाचं वागणं आपल्यालाच महागात पडतं. यामुळं काय होतं, काही दिवसांनी संप पुकारतील आणि सर्वांनी जर असा विचार केला तर मग आपल्या देशाचा कारभार कसा चालेल सुरळीत. म्हणजे प्रत्येकानेच म्हटलं मी नाही तिकीट काढत, काय होतं त्याला, चला एखादे दिवस. मग सगळ्यांनी जर असा विचार केला तर आपली राज्यव्यवस्था कशी चालणार, आपल्या देशाचा विकास कसा होणार? आणि म्हणून आपण प्रामाणिकपणे वागायला हवं. प्रामाणिकपणामुळे सार्वजनिक जीवनात कार्यक्षमता वाढवता येते आणि प्रामाणिकपणाचे भान आपल्या सार्वजनिक जीवनातील शिस्त व कार्यक्षमता वाढवण्यास उपयुक्त ठरते. यामुळे आपल्याला शिस्तसुद्धा लागते. सहकार्याचा फायदा. सहकार्य म्हणजे काय? एकमेकांना मदत करणे. आपण कुटुंबात एकमेकांना सहकार्य करत असतो. तसेच सांघिक खेळ खेळताना खेळाडूमध्ये जितके सहकार्य जास्त तितका खेळ चांगला होतो. खेळातील सहकार्याची भावना खेळापुरती मर्यादित न ठेवता ती आपल्या सामाजिक जीवनात आणली पाहिजे आणि सामाजिक जीवनात सर्वांना सहकार्याची गरज असते. आपल्यालाही इतरांच्या मदतीची गरज असते किंवा गाव, शहर, शहरातील जत्रा, उरूस, मेळावे इत्यादी कार्यक्रमात एकमेकांच्या सहकार्यानेच यशस्वीपणे पार पडतात. आपल्या घरात साधा कुठलाही कार्यक्रम असेल किंवा काहीही असेल तर आपल्यालासुद्धा एकमेकांची गरज पडते आणि कोणीच असा परिपूर्ण असं नाही, प्रत्येकाला कोणाची ना कोणाची कुठल्याही कारणात गरज पडत असते. तेव्हा आपण एकमेकांना नेहमी सहकार्य करायचं आहे. आणि जसं खेळाडू एकमेकांना टीम बनून खेळतात तसं सामाजिक जीवनातसुद्धा आपण एक टीम बनून राहिलं पाहिजे आणि नेहमी मदत केली पाहिजे. काय बरं करावे? रस्ता चुकलेला मुलगा तुम्हाला भेटला, तुम्ही काय करसाल? मग त्याला मदत करसाल, चुकीचा रस्ता दाखवसाल का मुद्दामून जाणून मदतच करणार नाही? सहलीला गेल्यावर तुमच्या लक्षात आले की तुमच्या मैत्रिणीचा डबा घरी विसरला आहे. यावेळीसुद्धा तुम्ही काय करसाल? नक्कीच तिला मदत करणार, म्हणजेच सहकार्य करणार. इमारतीतल्या लिफ्टमध्ये काही व्यक्ती अडकल्या आहेत. यावेळीसुद्धा आपण काय करून मदत करण. यावेळी आपण प्रत्यक्ष त्यांना सोडू शकत नाही, तर आपण त्या ठिकाणी लिफ्ट यंत्रणेच्या वॉचमॅनला किंवा आपण पोलिसांना फोन करून आपण मदत करू शकतो. आणि मदत ही प्रत्येक वेळी पैशाच्याच स्वरूपात नाही तर वेगवेगळ्या स्वरूपात आपण मदत करायची असते. आता खाली एक संवाद दिला आहे, तो वाचा आणि त्यातील वादाचा मुद्दा कोणता आहे आणि तो का बरं सोडवला किंवा कसा सोडवला जाईल हे सुद्धा आपल्याला सांगायचं आहे. आता आपण पहिला मुद्दा पाहूया. आपले शिक्षक आपल्याला किल्ला दाखवायला नेणार आहेत, खूप मजा येईल. पण आपल्या गटात सविता आणि समीरला मात्र घ्यायचं नाही हां. सविता खूप बडबडते तर समीर सारख्या खोड्या काढतो. म्हणून काय झालं, सविता गाणं छान म्हणते, समीर चांगले विनोद सांगतो. आपण त्यांच्याशी बोलू, आपण त्यांच्याशी बोलूवा आणि ते आपलं ऐकतील. आपण त्यांना वगळायचं नाही. बघा, म्हणजे तुम्हीसुद्धा असं वर्गामध्ये करत असता की हा चांगला नाही, तो चांगला नाही, त्याला आपल्या ग्रुपमध्ये नको, आपली टीम त्यांची टीम. पण असं न करता आपण एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे, मिळून मिसळून राहिलं पाहिजे. प्रत्येकामध्ये काही ना काही विशेष असा गुण असतो, जसं सविता आणि समीरमध्ये सुद्धा आहे. आता या ठिकाणी खरंच की माझ्या तर लक्षातच आलं नाही, आपण सगळे मिळून सहलीची तयारी करू. हो, गायत्री म्हणते ते बरोबर आहे. सविताकडून आपण नवीन गाणं शिकू, समीरकडून आपण छान छान विनोद ऐकू. म्हणजेच या प्रकारे आपण काय होतो, एकमेकांना मदत करत असतो.
सहिष्णू वृत्ती. आपणा सर्वांमध्ये काही गुणदोष असतात. पालकांच्या, मित्रमैत्रिणींच्या मदतीने आपण ते दोष दूर करत असतो. एकमेकांचे विचार प्रत्येक वेळी एकमेकांना पटतीलच असे नाही. आपल्यासुद्धा घरामध्ये जरी चार व्यक्ती असतील तर चार जणांचे वेगवेगळे मत असतात आणि त्यानुसार आपलं काय होत असतं, वेगवेगळे मत मांडतात आणि त्यामुळे भांडणं किंवा वाद निर्माण होत असतो. पण असं न करता आपण एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये कधीकधी मतभेद होतात. अशावेळी आपलेच म्हणणे खरे आहे असं न मानता इतरांचेही म्हणणे समजून घेतलं पाहिजे. प्रसंगी दुसऱ्याचेही ऐकले पाहिजे. यातून सहिष्णुतेची भावना वाढीस लागते. तर प्रत्येक वेळी माझंच म्हणणं खरं आहे असं न म्हणता आपण दुसऱ्यांचं म्हणणं, मित्रमैत्रिणींचं म्हणणं, घरातल्यांचं म्हणणं ऐकून घेऊन त्यावर विचार केला पाहिजे आणि त्याप्रमाणे कृतीसुद्धा केली पाहिजे. आपल्या देशात सहिष्णू वृत्तीला विशेष महत्त्व आहे. विविध धर्म, पंथ, परंपरा आणि रीतिरिवाज पाळणारे अनेक लोक इथे राहतात. त्यामुळे सर्वांनी सहिष्णुता पाळण्याची किंवा बाळगण्याची आवश्यकता आहे. जसं की आपल्या देशामध्ये विविध जाती धर्माचे लोक राहतात आणि ते सर्व एकत्रित व सामंजस्याने राहतात आणि त्यासाठी आपल्यामध्ये समभाव, सहिष्णुतासुद्धा असणं आवश्यक आहे. आणि ही सहिष्णुता सामाजिक सलोख्याची पहिली पायरी आहे. ती आपल्याला इतरांच्या विचार सहानुभूतीने करायला लावते. स्त्री पुरुष समानता. माणूस म्हणून मुलगा किंवा मुलगी किंवा स्त्री पुरुष समान असतात. माणूस म्हणजेच मुलगा, मुलगी, स्त्री, पुरुष हे समान असतात आणि त्यांना समान दर्जा असतो. मुलगा आणि मुलगी यांचा असा भेदभाव न करता दोघांनाही समान वागवणे म्हणजेच स्त्री पुरुष समानता होय. मुलगा मुलगी असा भेद न करता त्यांना समान वागणूक देणे म्हणजेच स्त्री पुरुष समानता. मुलांनी व मुलींनी एकमेकांचा आदर केला पाहिजे. आपल्या मित्रमैत्रिणींच्या सहवासात आपण सगळे एकमेकांना सारखेच मानतो. ही समानतेची भावना आपण पुढे नागरिक म्हणून सुद्धा कायम ठेवली पाहिजे. जसं आपण क्लासमध्ये मुलगा मुलगी समान आहेत असं मानून किंवा एकोप्याने खेळ खेळतो, एकत्र राहतो, बोलतो, त्याचप्रमाणे समाजात पुढे चालून जगताना सुद्धा समान नागरिक असा दर्जा दिला पाहिजे. समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना प्रगत करता येते आणि सर्वांना शिकता येते. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण या स्त्री पुरुषांच्या समान गरजा आहेत. जरी माणूस असला, स्त्री किंवा पुरुष कोणीही असला तर ह्या सर्व स्त्री किंवा पुरुषांच्या समान गरजा आहेत. अन्न, वस्त्र प्रत्येकाला लागतं, जसं पुरुषांना लागतं तसंच स्त्रियांना लागतं आणि समानतेसाठी या गरजांची सारखीच पूर्तता झाली पाहिजे आणि ह्या सर्व समान गरजांची पूर्तता सर्वांसाठी समान असली पाहिजे. अशा सोयीसुविधांवर स्त्री पुरुषांचा समान अधिकार असतो. तसेच सर्व स्त्री पुरुषांना प्रगतीची समान संधीसुद्धा मिळाली पाहिजे. जसं त्यांच्या गरजा समान आहेत तसंच त्यांना समान संधीसुद्धा मिळायला हवी. स्त्री पुरुष समान असतात या विषयावर घोषवाक्य तयार करायची आहेत.
काय करावे बरं? काही कुटुंबामध्ये खाली नमूद केल्याप्रमाणे परिस्थिती असू शकते. काही घरात पहिल्यांदा मुलांचे दप्तर, गणवेश, वह्या खरेदी केल्या जातात, हे आपल्याला माहिती आहे. काही वेळा मुलींकडं कमीपणा किंवा चालढकल केली जाते, त्यांना लेट केला जातो. त्याचबरोबर कबड्डीच्या सामन्यात पराभव झाल्यामुळे राजूला रडताना पाहून दिनेश म्हणाला, रडतोस काय मुलीसारखा? म्हणजे मुली ह्या कमजोर आहेत किंवा कमकुवत आहे अशी सुद्धा भावना असते. वंदनाला चेंडू आणि बॅट खूप आवडते, पण तिला भातुकली खेळण्यासाठी चूल बोळकी बाहुली आणून दिली जाते. म्हणजे मुलींनी पुरुषांचे खेळ खेळायचे नाहीत किंवा पुरुषांसारखं राहायचं नाही, बोलायचं नाही, वागायचं नाही, असं सुद्धा काही घरांमध्ये असतं. सारिका आईला स्वयंपाक किंवा घरकामात मदत करते आणि ते तिच्या भावाला ते काम करण्यास कधीच सांगत नाही. म्हणजेच मुलगा मुलगी असा सुद्धा भेद काही ठिकाणी केला जातो. आपण काय शिकलो? आपल्या कुटुंबातल्या छोट्या मोठ्या निर्णयामध्ये सर्वांचा सहभाग असावा. आपल्या व्यक्तिगत व सार्वजनिक जीवनात प्रामाणिकपणा असावा. सहिष्णुता व सहकार्यामुळे आपले समूह जीवन निकोप व सलोख्याचे होते. सहिष्णु वृत्तीमुळे विविधतेचे जतन होऊ शकते. स्त्री पुरुष समान असतात आणि त्यांच्यात भेदभाव करणे योग्य नाही.